न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही.
दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी होणाऱ्या दत्तजयंती सोहळ्याच्या निमित्तानं अकोले आश्रम येथून नारायणपूरसाठी पायी दिंडी आज रवाना झाली आहे. गेल्या 11 वर्षापूर्वी सुरू झालेली ही महामुनी अगस्ती ऋषी ते नारायणपूर पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात आज पार पडला. आज अकोल्यातून ही पायी दिंडी नारायणपूरकडे रवाना झाली. या दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अकोले ते नारायणपूरचा हा पायी दिंडीचा प्रवास 26 डिसेंबर रोजी नारायणपूर येथे या दिंडीचा समारोप होईल. त्या ठिकाणी दत्त सोहळा दर्शन सोहळ्यामध्ये हे सर्व भाविक सहभागी होतील. गेल्या 11 वर्षापूर्वी अकोल्यातून ही पायदिंडी सुरू करण्यात आली होती. याही वर्षी ही पायदिंडी आज नारायणपूरकडे रवाना झाली. महामुनी अगस्ती ऋषी आश्रमातून ही सुरू झालेली पायदिंडी नारायणपूरकडे आज गेली. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आश्रम अकोले ते नारायणपूर पायदिंडी सोहळा हा गेले 11 वर्ष महामुनी अगस्ती महाराजांच्या प्रांगणातनं निघत असतो. हा सोहळा 9 दिवसाचा असतो. अकोल्यातून निघाल्यानंतर 9 दिवसाचे 9 ठिकाणी मुक्काम करून हा सोहळा नारायणपूरकडे जात असतो. त्या ठिकाणी सद्गुरू विश्वचैतन्य सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांनी भरपूर वर्षापासून हे क्षेत्राचं नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि आज एक छोटंसं नारायणपूरचं एक क्षेत्र होतं, त्याचं मोठ्या क्षेत्रात रूपांतर झालं. अण्णा सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांनी भारताच्या 4 कोपऱ्याला 4 दत्तधाम बांधले आणि ते दत्तधाम छोटे मोठे नसून सर्व दत्तधाम 5 एकर 6 एकरच्या पुढील आहे. तर अशा प्रकारे अण्णांचं हे खूप महान कार्य आहे आणि एवढा मोठा महान कार्य करणारा कुणी साधू पुरुष म्हणजे ते साक्षात दत्त महाराजांचा अवतार आहे. त्यांना स्मरून श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी 50 ते 60 दिंड्यांना दत्त जयंतीला येत असतात. त्यापैकी अगस्त्य आश्रम अकोले ते नारायणपूर हा पायदिंडी सोहळा आहे. महामुनी अगस्ती महाराजांचा आपण या ठिकाणावरनं महिमा गात गात नारायणपूरकडे जातो आणि या ज्या राजमार्गातून दिंडी जाते या प्रत्येक ठिकाणी आपल्या अकोले तालुक्याचं वैभव महामुनी अगस्ती महाराज यांचीही माहिती आपण त्या मार्गात देत देत नारायणपूरकडे जातो. ज्यावेळेस यावर्षी 2/1/2023 रोजी महामुनी अगस्ती महाराजांच्या प्रांगणामध्ये पायदिंडी सोहळ्याचा सांगता समारंभ आहे. त्या ठिकाणी नारायणपूरचे जे दिंडीला महाप्रसाद देतात सकाळ दुपार संध्याकाळ, ते सर्व भाविक या ठिकाणी येणार आहे आणि अकोल्यातील 2,500 ते 3,000 भाविक या त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यांच्या समवेत काही आदर्श पुरस्कार पण त्या ठिकाणी दिले जाणार आहे आणि हा सोहळा ज्यावेळेस सुरू झाला, कैलासवासी अनिल बंगाळ यांनी हा सोहळा 11 वर्षापूर्वी सुरू केला. 3 वर्ष त्यांनी चालवला, त्यानंतर त्यांचं अकस्मात निधन झालं. त्यानंतर हा सोहळा तसाच पुढे या पायी दिंडीतील जे गुरुबंधू असतील किंवा यात्रेकरू असतील, अकोल्यातील सर्व शिष्यमंडळ असेल, या सर्वांनी हा असाच पुढे निरंतर चालू ठेवला आणि आज या सोहळ्याला 11 वर्ष झालेले आहे. ज्यावेळेस सोहळा चालू झाला त्यावेळेस 35 ते 36 माणसं होते आणि आज या सर्व अकोल्यातील गुरुबंधू असतील किंवा यात्रेकरूंच्या कृपेने या पायदिंडी सोहळ्यामध्ये 700 ते 800 भाविक असतात. या पायदिंडी सोहळ्याचे उत्कृष्ट काही वैशिष्ट्य आहे. या पायदिंडी सोहळ्याच्या पुढे भजनाचा ट्रॅक्टर असतो, त्याच्या पाठीमागे पुरुष मंडळी असतात आणि त्याच्या पाठीमागे रथाच्या पाठीमागे भजन असतात, त्याच्या पाठीमागे 2-4 रांगेने महिला चालतात, कुणी इतरत्र जात नाही. रात्रपाळीला या पायदिंडी सोहळ्यामध्ये आम्ही भाविकांची नेमणूक करतो सर्वांचे संरक्षणासाठी रोज रात्र. त्याचप्रमाणे या पायदिंडी सोहळ्यामध्ये गरम पाण्याची पण सुविधा उपलब्ध असते. कोणत्याही भाविकाला थंड पाणी दिलं जात नाही, प्रत्येकाला गरम पाणी असतं. आणि असा हा सोहळा अगस्ती महाराजांचं दर्शन घेऊन नारायणपूरकडे प्रस्थान होतो. ओम गुरुदेव दत्त.